नमस्कार, गुड मॉर्निंग. तर स्वागत आहे तुमचं डेली ब्लॉगमध्ये. तर बघा, आज विशेष काय तर काही नाही, मी जाणार होते आज कामावर, म्हणजेच माझ्या ड्युटीवर. तर असं तसं तर काम काय एवढं फास्ट चालू नव्हतं, पण विषय असा होता की आता आली दिवाळी. दिवाळी जवळ आली म्हणजे आपल्याला लागणार पणत्या. तर आम्ही त्या पणत्या रंगवण्यासाठी जाणार, त्यामुळे फास्टमध्ये आवरलं, तयारी झाली. पीठ मळून ठेवलं होतं, कुरडाईची भाजीला काहीच नव्हतं, तर मग कुरडाईची भाजी केली आणि आपली देवबाप्पाची तयारी करायची राहिली होती, म्हणजेच दिवाबत्ती तयार राहिलेली होती फक्त. मग काय, मी दिवाबत्ती वगैरे करून घेतलं. फायनली मी माझ्या कामावर आले. कामावर आल्याच्यानंतर तुम्ही बघा, जो तो जो तो जे त्याच्या कुठं बोळके रंगव, कुठं पणत्या रंगव, काही ना काही काम चालूच होतं. मग काय, मी पण कामाला सुरुवात केली आणि माझं स्टिकरने, काय म्हणते, ग्लूने ते छोटे छोटे जे हे आतमध्ये स्टिकर असतात ते चिटकून घेतले, जेणेकरून त्याने गणपतीला छान असा लुक येणार होता. मग काय, दुपारी घरी आले, जेवण वगैरे केलं. जेवणात काय, मी तर कुरडाईची भाजीच बनवलेली होती. मग काय, जे माझं काम होतं ते पूर्ण वेळ. हे आता तुम्ही म्हणता ना, एक एकच पंक्ती कशी सारखी, तर असा विषय आहे, एक पंक्ती कमीत कमी 4 ते 5 वेळा हातात येते. त्यामुळे मी वेगवेगळ्या पार्टिशनमध्ये तर गुलाबी, पिवळा, हिरवा असं वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये केलं होतं. त्यात काय, हा मध्येच आला बाबा धो धो पाऊस. पावसाने तर बेहाल करून टाकले. तर मग काय, हे बोलक्यांना चमकी मारायची राहिली होती, ती चमकी पण मारून घेतली. आणि त्यामध्ये इतकं म्हणजे चमकी इतकी स्लो म्हणजे व्यवस्थित मारायचा लावली होती की जेणेकरून कुठंच राहिली नाही पाहिजे. पॅकिंग करायच्या टायमाला निघून जाते ना ते सुकल्यावर, त्यामुळे व्यवस्थित मारायला सांगितली होती. त्याच्यात काय धप दिशेने असा काहीतरी आवाज आला, म्हणून मी उठून बघितलं तर काय, ही पाही घरट्यातली पिल्लं खाली पडलेली होती. ती म्हणजे असं चिमणीनेच म्हणजे थोडंसं हालचाल वगैरे करून ती पिल्लं खाली पडलेली होती. ते थोडे धडके ही तीन पिल्लं होती बरं का. हे पहा, तीन होती, त्याच्यातलं एक तर हालचालच करत नव्हतं. मला तर मारणा मातीची भीती, पण तरी पण मी आपले ते उचलून तिथे ठेवले. मग काय, ते घर तर नीट करावं म्हटलं, पण ते काय आपल्याच्या शक्यच नव्हतं. मुलींची संध्याकाळ झाली तरी आपली ह्या अंगावर होत्या बरं का मुली. मी तासांवरच काम करते, बट ह्या मुली अंगावरच्या आहेत, त्यामुळे त्या बराच वेळ बसल्या होत्या आणि आजही मी बराच वेळ बसले होते. फायनली मी जी पंक्ती करत होते पूर्णपणे झाल्या. त्याला चमकी, ते ग्लू लावून ते आतमध्ये खडे लावायचे, ते हे असं पूर्णपणे करून घेतलं. तेव्हा अंबल द्यायची तयारी झाली होती, का तर संध्याकाळ झाली होती, घर खूप लांब आहे त्यांचं, त्याच्यामुळे त्यांनी आवरायची तयारी केली होती. मग मी पण काय निघावं म्हटलं आता, पण निघताना मग म्हटलं पलीकडच्या शेडला जाऊन यावं, काय हाल आहे. मग काय, तिथं काय विशेष होतं, असं होतं की आम्ही जी पॅकिंग करतो, म्हणजे जे पंती वगैरे रंगवून ठेवतोय ना, ती पंतीची पॅकिंग इथं होती. पंती, बोळके सगळे इथं पॅकिंग होते. हे अण्णा आहेत आमचे कारखान्यातले, सिनियर आहेत बरं का, त्यामुळे आम्ही यांच्याशी काय कोणी पंगा घेतच नाही. मग काय, हे पहा, हे असे पॅकिंग करत होते. पॅकिंगचे 10-10, म्हणजे एका याच्यामध्ये चार पंती असतात, असे 10-10चे त्यांना पॉकेट लावून ठेवायचे होते. फायनली मी पण म्हटलं चला निघावं. ही माझ्या शेजारचीच मुलगी आहे बरं का. मग आणि ती आणि मी आपलं निघून जावं म्हटलं. आता कोणी नव्हतं राहिलेलं, आम्ही दोघीच होतो आणि अण्णा होते. मग काय, तिने लाईटी वगैरे ऑफ केला, घाबरत होती त्या पिल्लांना.
मग काय तिने लाईट वगैरे ऑफ केलं ना, आम्ही आपलं निघा. तुम्ही बघा हा किती अंधार झालेला होता नाही का. आणि हो, आणखीन एक जोडपं आहे बरं का इथं, गाडी दिसती मला. म्हटलं कोण आहे म्हणून बघावं म्हटलं, तर स्वाती होती. तर काय तिचे मिस्टर तिला घ्यायला आलेले होते, पण जरा वेळ बसली होती नाही का. म्हटलं चला आपलं घ्यायला तर आलेत ना. मग काय मी पण आपलं निघाले फटफट पटकन आले आणि फायनली माझ्या घरी पोचले.